नमस्कार प्रेक्षकांनो, आज आपण एका पर्यटन ठिकाणी आलेलो आहोत. हे आहे जळगाव जिल्ह्यामधील यावल तालुक्यातील मनुदेवी मंदिर. तुम्ही जर यावलकडे यायचं ठरवलं आणि तिथून जेव्हा तुम्ही मंदिराकडे येतात, तुम्हाला छोटे छोटे धबधबे लागतात आणि निसर्गरम्य असं वातावरण आहे. रस्ताही सुंदर आहे. इथे कुठलीही पार्किंग घेतली जात नाही, त्यामुळे तुम्ही पार्किंगला गाड्या व्यवस्थित लावल्या तर इथं तुम्हाला फ्रीमध्ये पार्किंग आहे. त्याचबरोबर तुम्ही वर गेला तर एक छान छोटंसं मंदिर आहे आणि तुम्हाला जायला इथे वृद्ध असाल तर तुम्हाला वर नेऊनही सोडलं जातं, अशी सुद्धा व्यवस्था आहे. आणि इथं कुठलाही असा चार्ज घेतला जात नाही की तुम्ही VIP दर्शन वगैरे असेल तर तुम्ही छान लाईनीत साध्या सोप्या पद्धतीने दर्शन घेऊ शकता. धन्यवाद. आता हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे. आपण तिकडून चालत आलो मंदिरात तर आपल्याला इथून वरती मंदिरात जाता येतं आणि वर गेल्यानंतर आपल्याला मंदिराचा मेन जो गाभारा आहे आणि तिथं देवीचं मुखदर्शन होतं. तिथे आपल्याला व्यवस्थित लाईनीत दर्शन व्हावं यासाठी व्यवस्था केलेली आहे. देवीचं आपल्याला मुखदर्शन होतं आणि आपली जी मनोकामना आहे आपण त्या देवीसमोर मांडू शकतो. अशा पद्धतीने हे मंदिर आहे जळगाव जिल्ह्यातील यावल तालुक्यामधील मनुदेवी. आलात तर तुम्हाला इथे बाजारपेठ सुद्धा बघायला मिळते आणि जे खेळणे, दागदागिने, महिलांचं साहित्य, लहान मुलांचं साहित्य यासाठीचे जे खेळणे वगैरे जे आहे ते तुम्हाला इथं खरेदी सुद्धा करता येऊ शकतं. ही मोठी बाजारपेठ म्हणू शकतो, छोटे छोटे दुकान म्हणू शकतो आपण. इथं आपल्याला ते उपलब्ध आहे, आपण इथं येऊन सुद्धा खरेदी करू शकता. इथे एक गुरुदेव भेटलेले आहे, त्यांचा एक छोटासा स्टॉल आहे, तर ते आपल्याला दोन शब्द बोलू इच्छितात. बोला साहेब.
नमस्कार, मनुदेवी येथे माझं दुकान आहे. स्टॉलला भरपूर गर्दी असते संडेला.
किती वर्ष झाले तुम्ही इथं स्टॉल लावता?
इथं 25 वर्ष झाले दादा मला.
अच्छा, मनुदेवीची काय व्याख्या?
हो. वरती देवीचं माहेरघर आहे, तिथूनच सुरुवात झाली आहे मनुदेवीची.
अच्छा, तुम्ही प्रॉपर कुठले?
हो. आडगावची.
आडगावचे.
हो.
हा एक स्पॉट आहे, इथं पण तुम्ही धबधबा बघू शकता. इथं एक छोटा धबधबा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला वरती मोठा धबधबा लागतो. जर तुम्ही इकडे येण्यास सुरुवात केली तर तुम्हाला असे छोटे छोटे धबधबे भरपूर लागतील. तर ह्या धबधब्यात तुम्ही भिजू. नमस्कार प्रेक्षकांनो, आज आपण ज्या ठिकाणी उभे आहोत ती आहे जळगाव जिल्ह्यातील यावल तालुक्यातील मनुदेवी मंदिर आहे. त्या मंदिराचं मंदिर तर आहे, मनुदेवीचं मंदिर आहे ते तुम्ही बघू शकता. पण त्या मंदिराच्या मागील भागी असा हा धबधबा आहे. सुंदर असं वातावरण आहे, निसर्गाने जमिनीवर अशी हिरवी चादर आथरावी इतकं ते सुंदर वातावरण आहे. तुम्ही जेव्हा इकडे येण्यास सुरुवात करता, जो काही रस्ता आहे तो इतका अफलातून आहे, नागमोडी तर आहेच आहे, पण तुम्ही येताना ती आपण जुने एक गोष्ट अनुभवली आहे की जेव्हा आपण बस रेल्वेमध्ये मामाच्या गावाला जायचो आणि ती झाडं पळायची, तसं ती झाडं तुम्हाला पळताना दिसेल, हिरवगार आहे. तर नक्की तुम्ही या आणि ह्या धबधब्याचा आनंद घ्या, या धबधब्यात भिजा तुम्ही. खरं याच्या पाठीमागं वर एक 50 पेक्षा जास्त पायऱ्या वर चढून आलो की असं आपल्याला इथे हे निसर्ग निर्मित मनुदेवीचं मंदिर दिसतं. तर मंदिर आहे. इथं सुंदर अशी एक गोष्ट तुम्हाला बघायला मिळेल, निसर्गाची किमया. धबधब्याजवळ वर आले, देवीचं दर्शन घेतलं तर तुम्हाला एक अशी छोटीशी पाऊल रस्ता मिळतो. अगदी पाऊल किती छान आहे हे. आणि असं वर आल्यानंतर तुम्हाला छोटीशी पाऊल रस्त्याने वरती जाता येतं. थोडं कठीण आहे, पण कठीणातून गेलं की काहीतरी चांगलं मिळतं, त्यामुळे तुम्हाला याच्यातून जावं लागेल. आता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत ते मनुदेवीचं मंदिर जे आहे, नैसर्गिकरित्या आपण जे खाली बघितलं, त्याच्यानंतर जर वर आलं तर तुम्हाला एक छत्री दिसते इथे. त्या छत्रीच्या शेजारी जर तुम्ही उभे राहिला तर तुम्हाला इथून सुंदर असा निसर्ग दिसतो. ही निसर्गाची जी किमया आहे ती आपल्याला इथे बघायला मिळेल. हे तुम्ही बघू शकता किती मोठ्या प्रमाणात दाट असं जंगल आहे. आणि इथे आपल्याला काही पर्यटक भेटलेत, आपण त्या पर्यटकांशी चर्चा करणार आहोत की ते काय म्हणून या पर्यटकांच्या ठिकाणी आलेले आहेत. काय दादा, काय वाटतंय तुम्हाला इथे येऊन?
आम्ही इथं फिरण्यासाठी आलेलो होतो, पण मग इथं एकदम निसर्गरम्य वातावरण निर्माण झालेलं आहे, पावसाचं वातावरण आहे वरतून. खूप भारी वाटतं इथं.
अच्छा, म्हणजे तुम्ही सगळे मित्र आलेत.
हा.
म्हणजे काय असं, म्हणजे आता आपण जे बघतोय पर्यटन, की लोकांनी त्या पर्यटनाला भेटी दिल्या पाहिजे, तो निसर्ग जपला पाहिजे, तो अनुभवला पाहिजे. पण आता आपण काही गोष्टी टाळल्या पाहिजे, जसं की कचरा करणं किंवा तो जे चुकीच्या गोष्टी आहेत त्या केल्या नाही पाहिजे. त्याच्यानंतर महाराष्ट्र शासनाने अशा पर्यटकांना मोठं म्हणजे केलं पाहिजे की जास्तीत जास्त पर्यटक या ठिकाणी येऊ शकले पाहिजे. काय वाटतं तुम्हाला या संदर्भात? तुमच्या डोक्यात असं काही आहे का की बाबा कचरा कमी होऊ शकतो किंवा ज्या चुकीच्या गोष्टी आहे किंवा त्यातनं पर्यटन जपलं जाऊ शकतं चांगलं आहे.
सर्वात आधी तर इथलं
अजून काय वाटतं तुम्हाला पर्यटन वाढण्यासाठी किंवा निसर्गात लोकांनी का आलं पाहिजे, पर्यटकांना का भेटी दिल्या पाहिजे?
इथे असं फॅमिलीसाठी पिकनिक पॉईंट बनवला पाहिजे.
अच्छा, जर हे बघितलं तुम्ही पाठीमागील भाग, तर वरून हा पाणी येतंय आणि त्याचा खाली धबधब्याचं स्वरूप त्याला मिळतंय.
आहे असं तिकडे.
आणि ह्या पाण्याचं विशेष म्हणजे पाणी तुम्हाला आपल्या पाण्यापेक्षा नॉर्मल जे पाणी असतं त्यापेक्षा वेगळं जाणवेल, कारण ह्या पाण्यात जो गारवा आहे तो नैसर्गिक आहे, त्यात थंडावा आणि हे निसर्गाचा जो किमया आहे, निसर्गाची जादू आहे, या धबधब्यातून तुम्हाला दिसेल. वरून ते पाणी येतंय आणि सरळ सरळ दगड, इथं दगड बी जे आहेत ती दगड तुम्ही बघितली तर त्याला पाण्यामुळे वेगळा असा सपाटीचा आकार आलेला आहे. ही विशेष गोष्ट आहे, पाण्यामुळे सतत पाणी त्याच्यावर जाऊन जाऊन त्याला तो आकार आलेला आहे.